मागची तुमची भूमिका काय सांगा?
नवीमुंबईश्री पॅटर्नच्या पाठीमागची आमची भूमिका एकच आहे की कुठलाही स्पर्धा ही चांगली असते. स्पर्धा कशाची असली पाहिजे? गुणवत्तेची स्पर्धा असली पाहिजे. हव्यासापोटी स्पर्धा करायची नाही, पण गुणवत्तेची स्पर्धा. मी चांगलं शिकवलं, माझा स्कोअर चांगला असेल, माझी शाळा चांगली असेल तर मला बक्षीस मिळेल आणि बक्षीस मिळाल्यानंतर शिक्षकांना प्रोत्साहन मिळेल, विद्यार्थ्यांना, पालकांना प्रोत्साहन मिळेल. आणि त्यामुळे पंतप्रधानांनी त्या ठिकाणी ज्या शाळा पूर्ण भारतभर PMShri प्रधानमंत्री स्कूल रायझिंग फॉर इंडिया, त्याच पद्धतीने माझी शाळा सुंदर शाळा मुख्यमंत्री शाळा, मुख्यमंत्र्यांनी तो पॅटर्न राबवला आणि तोच पॅटर्न ह्या नवी मुंबई आमचं जे प्लॅन सिटी आहे ह्या प्लॅन सिटीने जर राबवला तर मी पाहतो ह्या वर्षामध्ये जर 7 ते 8 IAS अधिकारी पूर्ण देशातनं आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की देशाला मार्गदर्शन करणारी अशा प्रकारची इन्फ्रास्ट्रक्चर बेस असलेली जी एज्युकेशन सिस्टम आहे ती नव्या मुंबईमध्ये आहे आणि तुम्ही स्लममध्ये काम करता हे तर खूपच चांगलं आहे. आणि त्यामुळे PMश्रीच्या धर्तीवरच आपल्याला ही योजना राबवताना इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करावा लागणार नाही, कारण आपल्या सगळ्या शाळांचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे. फक्त आपल्याला त्या ठिकाणी कागदोपत्री काही गोष्टी ज्या आहेत त्या मुलांना द्याव्या लागतील आणि त्या देताना खूप मोठा खर्च लागणार नाही आहे.